नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना त्यांचा पीक विमा हा 2024-25 लवकरच मिळू शकतो. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने नवीन 3 GR या ठिकाणी निर्गमित केलेले आहेत. तर त्याविषयी आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर जाणून घेऊया 3 GR कोणते आहेत, जेणेकरून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला पहिला GR हा सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी उर्वरित शेतकरी विमा हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 15,59,71,986 इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आणि नंबर 2चा शासन निर्णय हा म्हणजे GR या ठिकाणी सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 207,05,80,776 इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा GR आहे. त्यानंतर मित्रांनो, सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2025 करिता अग्रणी राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 1530 कोटी इतका निधी योजनेचे मार्गदर्शन सूचनांनुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या ESCROW या बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्व राज्य हिस्सा आणि शेतकरी हिस्सा हा विमा कंपन्यांना त्याचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि आता यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये 2024-25चा विमा मिळू शकतो. तर शेतकरी हिस्सापोटीचा या ठिकाणी शासन निर्णय हा तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्यासमोर पूर्ण संपूर्ण दिसत असेल आणि या दोन्ही GRची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही संपूर्ण या ठिकाणी GR जाणून घेऊ शकता. तर 2024-25साठी शेतकरी हिस्सा या ठिकाणी कोणत्या कंपनीला किती रक्कम दिलेली आहे याचीही त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला कसा हा वापरण्यात येणार आहे याचीही सर्व डिटेल या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला या दोन्ही GRची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही पूर्ण GR या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पाहू शकता. तर इथे तुम्हाला सर्व विमा कंपनीची नावे आणि त्यांना किती या ठिकाणी राज्य हिस्सा असेल किंवा शेतकरी हिस्सा असेल याची सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला पीक विमा कंपनीकडून तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी विमा हा लवकरच जमा होऊ शकतो.